Audio Jungle. Audio Jungle.
MIDC police station. विषय: गुन्ह्यातील अपहरण मुलीचा व अज्ञात आरोपीचा शोध होण्याकामी आपल्या दैनिक पेपरमध्ये बातमी प्रसारित होण्याबाबत. MIDC police station, गुन्हा रजिस्टर नंबर 869/2025, BNS कलम 137(2) प्रमाणे. फिर्यादीचे पूर्ण नाव व पत्ता: लक्ष्मी चिदानंद चिठ्ठ्याल, वयवर्ष 34, व्यवसाय विडी काम, राहता सुजातानगर, जुना विडी घरकुल, सोलापूर. अपहरण मुलीचे वर्णन: नाव भार्गवी चिदानंद चिट्ट्याल, वयवर्ष 17, रंग गोरा, वेशभूषा निळ्या रंगाचा टॉप व पांढऱ्या रंगाचा कुर्ता परिधान केलेला आहे. शरीराष्टी सडपातळ, भाषा मराठी, हिंदी, तेलुगू, उंची 5 फूट 1 इंच, शिक्षण BCom प्रथम वर्ष. गुन्ह्याची थोडक्यात हकीकत: वरील तारखेस वेळी व ठिकाणी यातील फिर्यादी पती सकाळी 8 वाजण्याच्या सुमारास कामाला गेले असता व तसेच फिर्यादी दुपारी 2 वाजून 30 मिनिटाच्या सुमारास विड्या जमा करण्यासाठी देसाई कारखान्यात गेले असता त्यावेळी त्यांची लहान मुलगी संजना व लहान मुलगा साईचरण हे घरासमोर खेळत होते व मोठी मुलगी भार्गवी घरात काम करत होती. फिर्यादी दुपारी 3 वाजून 20 मिनिटाच्या सुमारास काम करून घरी परत आले तेव्हा त्यांची मोठी मुलगी नामे भार्गवी चिदानंद चिठ्ठ्याल, वयवर्ष 17, ही घरात दिसली नाही. तिचा फिर्यादी व तिचे नातेवाईकांनी तिच्या मैत्रिणी व तसेच नातेवाईक यांच्याकडे तसेच परिसरात शोध घेतला असता ती अद्यापर्यंत मिळून न आल्याने म्हणून तीस कशाचे तरी आमिष दाखवून व फूस लावून कुणीतरी अज्ञात इसमाने त्याच्या संमतीशिवाय कायदेशीर रखवालीतून पळवून नेले आहे म्हणून वगैरेच्या फिर्याद जबाबदारवरून सदरचा गुन्हा दाखल आहे. तरी दाखल गुन्ह्यातील अपहरण मुलीचा व अज्ञात आरोपीचा आपल्या पोलीस ठाण्याकडील अधिकारी, कर्मचारी, गुन्हे पथक, बातमीदार यांच्या मार्फतीने तपास होऊन उपायुक्त माहिती मिळाल्यास या पोलीस ठाण्यास कळविण्यास विनंती आहे.